दही, कांदा, लिंबू, बादली, चुरमा, चटणी, डाळ आणि आपला रगडा. कोकण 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 कर्वे गल्ली. शकताय हे एवढं मोठं इंजिन आणि खाली त्याचा बेस बारीक एवढं बांधलं तर हे सगळं ओपन केलं. आता गाडी ओपन टोटल. समोर दिसत असेल गरम पाण्याचा कुंड, वरच्या पुढे आंघोळ उरकू करणार. सकाळपासून आंघोळ नाहीये, मस्त आज गरम पाण्याने आंघोळ. नवीन ब्रिजमुळं लक्षात नाही ॲक्च्युली गरम पाण्याचा कुंड. पहिला हा रोड होता जुना, आता झाला नवीन. तर घेऊ आंघोळ करून, पाणी बघू शकता. तर झाली आहे मित्रांनो आपली आंघोळ मस्त असे. संगमेश्वरच्या थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला हे गरम पाण्याचे कुंड लागतात. तर आंघोळ झालेली आहे, आता पूजा वगैरे करूया. आणि तुम्ही जर रत्नागिरीवरतून येत असाल महाडच्या मार्गे किंवा महाडवरतून रत्नागिरीच्या मार्गे जात असाल तर संगमेश्वरच्या अलीकडे तुम्हाला गरम पाण्याचे कुंड लागतात. ॲक्च्युली नवीन ब्रिज जो दिसत असेल आपल्या मागं, तर ह्या ब्रिजमुळे थोडं कन्फ्युजन होतं, एक्झॅक्ट समजत नाही. बट गुगलवरती जरी सर्च केलं तर तुम्हाला हे लोकेशन सापडून जाईल. इथे या, गरम पाण्यात मस्त आंघोळ करा, सगळा ताणशीन घालू शकताय. जसं आपण काल रात्री थकलो होतो, आज दिवसभर थकलेलोच होतो आणि या कुंडाचं लक्षात आलं म्हणून थांबवली गाडी, आंघोळ उरकून घेतली. तर चला मित्रांनो, आता निघूया पुढे, पूजा वगैरे करूया आणि डायरेक्टली राजस्थानी ढाब्यावरती जाऊन थांबूया लोटे एम I D सीमध्ये. तिथे आपले डोंगरे भाऊ पण वाट बघतात, त्याआधी कुंड एकदा बघून घ्या. तर उरकली मित्रांनो आपल्या आंघोळ आणि पूजा, मस्त फ्रेश झालोय, पूजा पण झाली. तर आता डायरेक्टली जाऊया तिथं जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं राजस्थानी ढाब्यावरती.
आता आपल्याला जायचं लोटे एम I D C ला, जे आहे इथून पन्नास किलोमीटर, पन्नास ते बावन्न किलोमीटर दाखवत आहे, बावन्न आहे, बावन्न किलोमीटरला दीड तास दाखवत आहे. आणि आपल्याला रत्नागिरी पासून इथे यायला म्हणजे लांजापासून इथे यायला फक्त एक तीस किलोमीटरचं रनिंग होतं आणि तीस किलोमीटरसाठी कमीत कमी अडीच ते तीन तास आपले गेलेले आहेत. तर आता परत पाऊस सुरू झालाय आणि पुढचं दिसायचं पूर्ण बंद झालाय असा पाऊस. इथून चिपळूण आहे तेवीस किलोमीटर. परशुराम घाटातील धबधबा असं एक पाचशे मीटर वरती हॉटेल आहे आणि आतापर्यंत आपण सातशे दहा किलोमीटरचं अंतर कव्हर केलंय. लोटे एम I D सीच्या पुढे दहा किलोमीटर हे हॉटेल आहे, ते इथपर्यंत सातशे दहा किलोमीटरचं रनिंग झालंय. आपण जिथून गाडी भरली होती तिथून, आणि अजूनही एकशे पन्नास किलोमीटरचं अंतर आपलं बाकी आहे. तर मित्रांनो, काल संध्याकाळी सात वाजता सुरू केलेला प्रवास आज संध्याकाळी सव्वा सात सॉरी साडेसात वाजलेत, म्हणजे चोवीस तास आपलं रनिंग झालंय आणि सातशे किलोमीटरचा प्रवास झालाय, तो पण फक्त जेवायचा ब्रेक आणि आंघोळीचा ब्रेक. तर इथपर्यंतचा प्रवास खूप एन्जॉय पूर्ण होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अजूनही व्हिडिओ कंटिन्यू आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साईडलाच ढाबा आहे, पेट्रोल पंप आहे, तर इथंच मामांनी गाडी लावली आहे. भारतचा पेट्रोल पंप आणि तिथेच त्यांनी गाडी पार्क केलेली आहे. राजस्थान हे बघा साईडला आहे, तर इथं आपण पण गाडी पार्क करू. दाल बाटी, ओके. चला मित्रांनो, गाडी घेऊया आता. ठीक आहे, समोर गाडी आहे. मित्रांनो, ही आहे डोंगरे मामांची गाडी. एम एच दही, कांदा, लिंबू, बादली, चुरमा, चटणी, डाळ आणि आपला रगडा. तर या मित्रांनो जेवायला डोंगरे मामांबरोबर एम एच वीस छत्रपती संभाजीनगर. तर दोन दिवस मामांबरोबरच होतो आणि मामा सकाळी लवकर निघाले आणि आपण संध्याकाळी निघालो. तर चला मित्रांनो, जेवण उरकूया.
The next morning.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर कोयनाडपर्यंत पोहोचलोय आपण आणि आपली जर्नी कंप्लीट होती फायनली. मँगलोर ते अलिबाग पर्यंतचा आपला सफर कंप्लीट होतोय नऊशे किलोमीटरचा, जो आपण परवा रात्री सुरू केला होता. काल पूर्ण दिवसभर, कालची परवाची पूर्ण रात्र ट्रॅव्हलिंग केली, कालची रात्र पूर्ण झोपलो आणि सकाळ सकाळी आपण निघालोय. डोंगरे मामांना बाय बाय करून डोंगरे मामा जे एन पी टीला गेले आणि आपण आपल्या अलिबागच्या रोडला निघालोय. तर मस्त असे सिनेमॅटिक्स तुम्हाला बघायला भेटले असतील. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचं खूप मस्त असं स्मारक. तर फायनली अलिबागची ट्रिप आणि पूर्ण मँगलोरची सिरीज संपत आली आहे. जबाबदारी खूप मोठी होती, त्यामुळे जास्त शूट करण्याच्या भानगडीत पडलो नाही. जे काही महत्वाचं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. तर सिरीज कशी वाटली मित्रांनो आणि ही जर्नी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल मटेरियलची कसं हालत होतं. तर अशा जर मटेरियल तुम्ही गाडीमध्ये भरत असाल तर खूप सेफ्टी ड्राईव्ह करा, कारण रस्त्याच्या कंडिशन्स खूप वाईट असतात पावसाळ्यामध्ये. तर गाडी काळजीपूर्वक चालवा. त्याचबरोबर झोप पूर्ण घ्या, जे आपण परवा रात्री घेतली नाहीत. पण काल ज्यावेळेस जेवलो आणि ज्या पॉइंटला झोपलोय तर डायरेक्ट सकाळीच उठलोय, पूर्ण आराम झालाय. मस्त सकाळी आंघोळ वगैरे झाली आणि आपला पुढचा प्रवास सुरू केला होता. तर पा दीडशे पावणे दोनशे किलोमीटर बाकी होते, ते कव्हर झालेले आहेत. तर पोहोचूया आता डायरेक्टली आपल्या ड्रॉप लोकेशनला, कानोजी आंग्रे वसाहत अलिबाग. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे अलिबाग समोर आणि आपल्याला जायचं आहे रोह्याच्या रोडला, रेवदांडा बीचच्या जवळ. आणि पोलिसांची गाडी. कोकण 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 कर्वे गल्ली, सर्जा राजाची बैल जोड. कशी वाटली मित्रांनो बैलगाडी? चला पोहोचूया आपल्या लोकेशनला. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं लोकेशन, हे अलिबाग.
बघू शकताय हे एवढं मोठं इंजिन आणि खाली त्याचा बेस बारीक एवढं बांधलं, तर हे सगळं ओपन केलं. आता गाडी ओपन टोटल. चला खाली करून घेऊ, हायड्रा येतोय. फायनली मित्रांनो आपली गाडी झाली आहे खाली. हा हा आपल्या गाडीचा सध्याचा लुक. तर निघालोय मित्रांनो आक्षी गावामधून बाहेर. आक्षी नायगावच्या जवळ आहे नागाव. तर चला बाहेर पडूया पहिले इथून आणि मग बघूया कुठे जायचंय ते. कशी वाटतात नारळाची बाग. हलका हलका पाऊस सुरू झालाय. होडी बघा होडी, आणि ही आहे खाडी. कसलं वाटतं हिरवगार. तर आलोय मित्रांनो मेन रोडला आणि या ट्रिपबद्दल थोडक्यात माहिती देतो. म्हणजे या सिरीजमध्ये येताना आपल्याला ॲक्च्युली डबल बुकिंगचं बोलणं झालं होतं आणि दोन बुकिंग कन्फर्म पण झाल्या होत्या. एकाचं लोडिंग होतं नेक्स्ट डे आणि एकाचं होतं सेम डे. तर सेम डे जे होतं ते आपण भरून घेतलं होतं, ते आता तुम्ही मटेरियल पाहिलं असेल. त्यासाठी वन साईडला बांधलं होतं आणि एक साईडला ते दुसरं मटेरियल जे आपल्याला शेळ फाट्याला घेऊन जायचं होतं ते भरायचं होतं. तर जेव्हा मी हे लोडिंग केल्यानंतर पार्टीला फोन केला की मी पार्ट लोड शोधतोय आणि मला पार्ट लोड भेटलेला आहे, तर आणि मी तो लोडिंग पण करून घेतलाय, तर आपण सकाळचं लोडिंग करूया. तर त्यावेळेस त्या पार्टीवाल्यांनी सांगितलं की नाही, तुला ते पहिलं मटेरियल भरायला लागणार, हे खाली करून घे आणि मग गाडी लोड कर. तर पॉसिबल नव्हतं, कारण दोन तीन दिवस एवढा पाऊस होता, वेळ संध्याकाळची झाली होती, त्यामुळं अनलोडिंग करणं पण पॉसिबल नव्हतं. मग त्याला तिथंच कॅन्सल करावं लागलं आणि एवढाच माल भेटला आणि एवढाच माल घेऊन आपण डायरेक्टली निघालो. फक्त मटेरियल हे थोडं ऑड असल्यामुळे काळजीपूर्वक घेऊन आलो, हेच महत्त्वाचं टास्क होतं आपल्यासाठी. तर ते आपलं कंप्लीट झालं. या ट्रिपला खर्च पण आपला टोटली सात हजार रुपये झाला आहे, कारण पाच हजार रुपयाचं डिझेल आपण दोन वेळा अडीच अडीच हजार रुपयाचं भरलं होतं. पाचशे रुपये टोल नाक्याला, पाचशे रुपये आपलं रोड खर्च झाले असेल, सहा हजार रुपये आणि हजार रुपये जे उरले होते त्याचा आत्ता डिझेल भरून घेतलं, जे आपल्याला आता पुण्याला जायला कामाला येणार. तर फक्त एवढंच महत्त्वाचं होतं की जे मटेरियल आपल्यावर जबाबदारी होती ती व्यवस्थित आपल्याला गाडीला आणि त्या मटेरियलला काही न प्रॉब्लेम करता प्रॉपर जागेवरती पोचवायची. तर तेवढी कंप्लीट झाली आणि सिरीज पण खूप मस्त झाली. तर मित्रांनो सिरीज पाहिली नसेल तर पुन्हा एकदा बाकीचे एपिसोड पण जाऊन बघा, खूप मस्त आहेत.
भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर ही सिरीज कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, म्हणजे येणाऱ्या सिरीजचे किंवा येणाऱ्या नेक्स्ट एपिसोडचे तुम्हाला अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट सिरीजमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.